काय सगळीकडे परळी मतदारसंघात सगळीकडे बोगस मतं सुरू झालेले आहेत. पालकमंत्र्याचा आणि या प्रशासनाचा सगळा म्हणजे गदारोळ आणि अतिशय हाहाकार सुरू झाला आहे. इथं मी जलालपूरला आलो, ह्या महिलांनी मला बोलून घेतलं की आमचं मतच आम्हाला नुसतं फक्त शाही लावायला आणि मग बटन तीच दाबायलेत. धर्मापूरला गेलो, तिथं तर त्या CCTVला कॅमेऱ्याला पिन नाही, काही नाही, काही नाही, त्यांचेच मतं चालू आहेत. आणि इथं आमचा कायदा चालतंय, आमचाच कानून चालतंय. इथं जिल्हाधिकारी असतील, सगळे पोलीस प्रशासन सगळं मॅनेज झाले साहेब. एक माणूस नाही इथं, कोणी कुठला CRFचा जवान नाही, काही नाही, काही नाही. हे सगळं मॅनेज कार्यक्रम असल्यामुळं फक्त लोकशाहीची प्रक्रिया म्हणून ही करायला लागलेत. सर्व मतं सगळे बोगस मताने ही निवडणूक ते जिंकण्याचा प्रयत्न करायला.
काय काय तुम्हाला पाहायला मिळालं सकाळपासून?
मी आता काही महिला आहेत आमच्या, ताई सांगा ते.
पाहिलं काय नाही बघा, मी मतदान करायला गेले सकाळी, बघा मी मतदान करून आले हा. पण त्यांनी काय केलं बघा, असं समोर आले, हा बटन असं म्हणले त्यांनी. तर मी म्हणलं मी काय पहिल्यांदा आले नाही, मला कळतंय म्हणलं मतदान करायचं. मग त्यांनी पाठीमागं सरकले. माझ्या पाठीमागं माझी मुलगी पण होती बघा. मग तिला काय म्हणले, तू पहिल्यांदा हिचं मतदान आहे, हिचं कुणी बघू नका, बाजूला सरका. मग लगेच ती बाजूला सरकली. माझं मत तर बघू लागले, पण मी म्हणलं मला कळतंय मी काय पहिल्यांदा मतदान करी नाही म्हणलं. मग सरकले. ह्याच्या अगोदरच्या दोघायचं त्यांनी असं बघितलं बघा. पण हे नाही, मी केले माझं स्वतः.
तुमचं मतदान तुम्ही केलं दुसऱ्याने केलं?
मी म्हणले त्यांना ना, तुम्ही म्हणजे बघू नका म्हणलं, बघू लागले, समान काय नाही हा, बघू लागले ते. म्हणून मी म्हणलं असं इथून मागं कधी कोणी बघितलंय का?
दुसऱ्या महिलेच गेले.
दुसऱ्या ज्याचं केलंय त्यांनी येत्यान. आणि हे बघा लोकशाहीला घातक आहे. मग ऑन the spot तुम्ही पुढे ठेवा आणि तुम्हीच कोणी मतदान करा, असं बघण्याला माझा विरोध आहे. वैयक्तिक मत आहे आमचं, आम्ही कोणाला देऊ, कोणालाही देऊ, आम्हाला ज्याने विकास केला त्याला आम्ही मत देऊ, पण तसं त्यांनी करायचं हे मत आहे आमचं की असं बघू नये त्यांनी. हा, दुसरं काय नाही.
या पद्धतीने ही निवडणूक झाली, याचा उपयोग काय? याचा फक्त प्रोसेस पूर्ण होईल. माझा निवडणूक आयोगाला, आमची निवडणूक आयोगाला कंप्लेन आहे, या मतदारसंघाचं संपू या ठिकाणी सगळे बोगस मतं जी चाललेत, हे तुम्हाला CRFचे जवान लावूनच मतं घ्यावे. आणि जिल्हाधिकारी या ठिकाणी जे आहेत हे सर्व आता ह्या निवडणूक सगळं मॅनेज का प्रोग्राम असणार.
तुम्ही काही मागणी करणार आहेत काही?
मी या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबाला म्हणण्यापेक्षा मी निवडणूक आयोगाला मागणी करतो की या ठिकाणची सर्व निवडणूक ही बोगस निवडणूक होत आहे. गावगाव CRFचे जवान लावून प्रत्येक माणसाला भीती म्हणजे भयभीत म्हणजे करण्याचं या जे ठिकाणी वातावरण आहे ते त्या ठिकाणी म्हणजे असे बिनधास्त मतं करू द्यावेत.
काल पालकमंत्री सुद्धा एक पत्रावर मागणी करण्यात आली होती की आम्हाला सुरक्षा द्या उमेदवारांना.
उमेदवारांना सुरक्षा द्या, मग त्यासाठी सुरक्षा. आता आता धर्मपूर्व धक्काबुक्की झालीच ना मला. धर्मपूर्व तुम्ही आता व्हिडिओ बघितला, आईमाईवर शिव्या, तिथं मध्ये पार बूथमध्ये पिन काढून टाकले सगळ्या CCTVचे. पुन्हाच मतं करू. तिथं मागासवर्गीय लोक आहेत, मुस्लिम लोक आहेत, बारके बारके साळी माळी कोळी बारके बारका OBC समाज, ह्याला कुणालाच मताचा जीव देणार ना. आता या जलालपूरला हे महिला तुम्ही ऐकलं, ह्यांचे बटणं 30 दाबायलेत. ही निवडणूक झाली की ह्या निवडणुकीचा उपयोग काय? फक्त मग फक्त प्रोसेस पूर्ण करायची का? याचा जिम्मेदार असलेले माणसं सस्पेंड केले पाहिजे. जे जे माणसं जिम्मेदार आहेत ह्यांना तात्काळ सस्पेंड केलं पाहिजे. पहिल्यांदा जिल्हाधिकाऱ्याला सस्पेंड केलं पाहिजे साहेब. नंबर फक्त रानातला गडी असल्याने काम करते साहेब.
बीड जिल्ह्याचा कलेक्टर हा त्यांच्या शेतातला गडी आहे असं समजून जर निवडणूक चालत असेल, ह्याचा उपयोग काय साहेब? या विषयाचा ह्याचा काय अर्थ आहे? ह्या निवडणुकीला फक्त प्रोसेस पूर्ण करायची का मग?
तुम्ही जिल्हाधिकाऱ्याला फोन केला का आणि त्यांच्याकडून काय?
जिल्हाधिकाऱ्याला फोन केला, मी पाहतो दादा, मी पाहतो दादा, पाहतो दादा. काही जिल्हाधिकारी मॅनेजरच आहे सर. एक त्याला सांगितलं CRFचे जवान असले इथं मतदान होणार नाही. सगळ्या गावाला आता मिलिंद नगरला बोगस मत सुरू आहे, जलालपूरला या महिलाचे मत
आजीला बोलू द्या.
आम्हाला पण तसंच केलं, धरून नेले तर आपणच दाबायले, धरून नेले तर.
धरून नेलं.
काय झालं ते व्यवस्थित सांगा. तुम्ही मतदान केलं का?
केलं, पण त्याला म्हणलं बाजूला सरकार तुम्ही. नाही म्हणत, नाही नाही, इथं दाबा, वाकू वाकू बघायला तर
मतदान तुम्ही केलं का दुसऱ्याने केलं?
मीच केलं, पण दाबायला वाकून दाबायचं, हे दाबा आणि तेच दाबा करायला ना.
तुम्ही आता काय म्हणत की आम्हाला मतदान करू देत नाहीत.
करू दे ना. गेले.
मतदान तुम्ही केलं का?
मी केलं, पण ते दाबा माहित नाही हेच, मग त्याच्या व्यवहार ते दाबा लागायले ना.
हीच दाबा तिथं बूथपर्यंत, तिथं पेटीपर्यंत जायची गरज नाही ना.
कोण म्हणलं? कोण आहेत, कोण आहे लोक ते?
आता ते दाबा तरी काय बायाला ओळखी कोण आहे ते आणि कोण आहे ते. प्रत्येक जणाला आम्हाला हेच करा आणि तेच करा.
या पद्धतीनं जर असं निवडणूक प्रोसेस चालत असेल तर या निवडणुकीचा मी धिक्कार करतो. परळी मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं पालकमंत्री धनंजय मुंडेंनी अराजकता निर्माण केली आहे त्याचा मी जाहीर धिक्कार करतो सर्व समाजाच्या वतीनं आणि म्हणण्यापेक्षा मतदाराच्या वतीनं. आणि मतदार सगळे भयभीत करून या ठिकाणी फक्त तुम्ही बघितलं रात्रभर सगळा नंगा नाच, 5,000ला एक मत, 3,000ला मत, 4,000ला मत, नुसतं पैशाचा धुरळा, सगळे गुंड तप्प गुंड सांभाळलेत आणि धिंगाणा चालू केला साहेब.
या संदर्भामध्ये.